veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
अमरावती जिल्हास्तरीय खरीप हंगाम नियोजन बैठक. खरीप हंगामाचं सूक्ष्म नियोजन करा, जिल्हाधिकाऱ्यांची कृषी विभागाला सूचना. आगामी काही दिवसात खरीप हंगामाला सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हा अतिशय महत्त्वाचा हंगाम आहे. जिल्ह्यात खते, बियाणे, कृषी निविष्ठा आदींची कमतरता जाणवणार नाही. याबाबत दक्षता घेऊन खरीप हंगामाचं सूक्ष्म नियोजन करावं, अशा सूचना अमरावती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी कृषी विभागाला दिल्या. जिल्हास्तरीय खरीप हंगाम नियोजन बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली महसूल भवनात झाली. त्यावेळी ते बोलत होते. जिल्ह्यात खरीप पिकाचं सरासरी क्षेत्र सहा लाख एक्क्याऐंशी हजार हेक्टर असून सोयाबीन, कापूस, तूर ही मुख्य पिके आहेत. गतवर्षी खरीप पिकाचे सहा लाख शहात्तर हजार हे पेरणी क्षेत्र होते. येत्या हंगामासाठी सोयाबीन, कपाशी, तूर, मूग, ज्वारी, उडीद व मका इत्यादी पिकांसाठी एक लक्ष बारा हजार एकशे पंचवीस क्विंटल बियाणांची गरज आहे. सोयाबीन या मुख्य पिकासाठी अठ्ठ्याण्णव हजार सातशे अठ्ठावन्न क्विंटल, कपाशीसाठी सात हजार तीनशे सहा क्विंटल व तुरीसाठी सहा हजार तीनशे छप्पन्न क्विंटल बियाणे लागणार आहे. धारणी व चिखलदरा तालुक्यात मक्याचा पेरा जास्त असतो, त्यामुळे मक्याचे चार हजार नऊशे ऐंशी क्विंटल बियाणे लागणार आहे. शेतकरी बांधवांना वेळेत बियाणे उपलब्ध व्हावे यासाठी परिपूर्ण नियोजन व कार्यवाही करावी, असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी दिले आहे.